नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शोल्डरच्या मापाचा चार्ट बघणार आहोत. शोल्डर आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचा आहे, कॉलरचं ब्लाऊज असेल किंवा डीप गळा असेल किंवा बोटनेकचं ब्लाऊज असेल. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर मैत्रिणींनो, चॅनल जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचं बेल आयकन प्रेस करायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि हो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. शोल्डरच्या मापाचा चार्ट आपण इथे बघणार आहोत. तर बघा, छातीनुसार मी संपूर्ण चार्ट इथे तुम्हाला दिलेला आहे 28 ते 50. याचं तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतायत, म्हणजे तुम्हाला याचं बेनिफिट मिळणार आहे. ठीक आहे, तर बघा 28ची छाती आहे तर अंगावरून जे माप येतं ते येतंय 11.5. तर ड्रेस आणि कॉलरचा ड्रेस किंवा ब्लाऊज शिवायचा असेल तर तुम्हाला घ्यायचा आहे 12.5. हायनेक घ्यायचा असेल तर घ्यायचा आहे शोल्डर 11.5. ठीक आहे, बोटनेकचा जर ब्लाऊज घ्यायचा असेल तर शोल्डर घ्यायचा आहे 10.5 इंच. मागचा गळा जर तुमचा 5 किंवा 6 इंचाचा असेल तर शोल्डर तुम्ही घेणार आहात 10.5 इंच आणि मागचा गळा 7 किंवा 8 इंच असेल तर शोल्डर घेणार आहात 9.5 इंच. ठीक आहे, सेम मागचा जर डीप गळा असेल तर तुम्हाला शोल्डर घ्यायचा आहे 9.5 इंच. ठीक आहे, येथे तुम्हाला मोंड्याचं पण माप दिलेलं आहे 4.5 इंच. ओके, नेक्स्ट पुढचं बघूया आता. सेम अशाच पद्धतीने 28 ते 50 छातीपर्यंतचे इथे मी तुम्हाला माप दाखवलेले आहेत. तर बघा, सेम अशाच पद्धतीने 32चं माप पण बघूयात आपण. अंगावरून जर आपण शोल्डर घेतलं 32च्या मापाचं तर इथे येतंय 12.5 इंच. ते कॉलरसाठी आपण घेणार आहोत 13.5, म्हणजे 1 इंच आपल्याला प्लस करायचं आहे अंगावरून जर घेतलं आहे तर. ठीक आहे, हायनेक घ्यायचं असेल तर 12.5 सेम घ्यायचा आहे. बोटनेक घ्यायचा असेल तर अर्धा इंच मायनस करायचा आहे आणि 5 किंवा 6 इंचाचा गळा घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये 1 इंच मायनस करायचे म्हणजे 11.5 इंच घ्यायचे आहे. 7 किंवा 8 इंचाचा जर तुमचा गळा असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला 2 इंच मायनस करायचे, 10.5 इंचाचं तुम्हाला इथे शोल्डर घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि मागचा गळा जर तुम्हाला डीप घ्यायचा असेल तर इथे तुम्हाला 9.5 इंचाचं शोल्डर घ्यायचं आहे. ओके, नेक्स्ट पुढचं बघूयात आता. बघा, अशाच पद्धतीचे हे सर्व माप मी तुम्हाला दाखवलेले आहेत इथे. आता आपण थोडंसं मोठं माप बघूयात, म्हणजे 40 इंचाचं. 40 इंचाचं जर शोल्डर आपण अंगावरून घेतलं तर येत आहे 14.5 इंच. ठीक आहे, तर तुम्हाला कॉलरचा जर का ड्रेस किंवा ब्लाऊज, हे जे शोल्डरचं माप आहे तुम्ही ड्रेस किंवा ब्लाऊज दोघांसाठी यूज करू शकताय. अशा पद्धतीचा हा चार्ट आहे. ठीक आहे, तर बघा, कॉलरसाठी तुम्हाला 15.5 घ्यायचे आहेत. हायनेक घ्यायचा असेल तर तुम्हाला 14.5 घ्यायचा आहे. बोटनेकचं पॅटर्न घ्यायचं असेल तर 14 इंच घ्यायचं आहे. मागचा गळा जर तुमचा 5 किंवा 6 इंचाचा असेल तर शोल्डर तुम्ही 13.5 इंच घेणार आहात. मागचा गळा 7 किंवा 8 इंच असेल तर 12.5 इंच घेणार आहात. मागचा गळा 9 किंवा 10 इंच म्हणजे डीप नेक असेल तर तुम्हाला 11 इंच घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्हाला इथे 28 ते 50 छातीपर्यंतचे इथे मी तुम्हाला शोल्डरच्या मापाचा चार्ट सांगितलेला आहे. ठीक आहे, नेक्स्ट अशाच पद्धतीने तुम्हाला नुसतं फक्त बोटनेकच्या शोल्डरचा चार्ट मी तुम्हाला दाखवणार आहे, तो पण आपण बघूया.
तर बघा, फक्त बोटनेकचं जर का तुम्हाला पॅटर्न काढायचा असेल, फक्त बोटनेकसाठीचा हा चार्ट आहे, तर याच्यामध्ये पण तुम्हाला 28, 30, 32, 34, 36, 38, 40 आणि 42चे माप तुम्हाला इथे सर्व सांगितलेले आहेत. तर बघा, इथे 28 छातीसाठी आपण शोल्डर घेणार आहोत 10.5 बोटनेकच्या ब्लाऊजसाठी. ओके, 10.5 इंच शोल्डर घेतल्यानंतर गळ्याची रुंदी घ्यायची आहे 3.5 आणि गळ्याची उंची घ्यायची आहे 3 इंच. सेम तसंच 30 इंचासाठी घ्यायचं आहे 11 इंचाचं शोल्डर, गळ्याची रुंदी 3.5, गळ्याची उंची घ्यायची आहे 5 इंच. आणि बोटनेकसाठी मोंढा जर बघा वेगळा असतो, इथे 4.75 इंच बोटनेकसाठी मोंढा येणार आहे 28चा, 30चा येणार आहे 5 इंच. ओके, हा पण चार्ट जो आहे तो त्याचं तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकताय आणि तुम्ही यूज करू शकताय. बघा मैत्रिणींनो, आपल्याला जर ब्लाऊज किंवा ड्रेस शिवायचे असतील तर त्याच्यासाठी एक वेगवेगळ्या प्रकारचे चार्ट असतात. शोल्डर, मोंढा, चेस्टचे असतं, त्यानंतर बघा बाहीचा मोंढा असतो, वेगवेगळ्या प्रकारचे चार्ट पण असतात किंवा फक्त आपण मेजरमेंट आपल्या अंगावरून काढून पण आपण करू शकतोय. ठीक आहे, तर बघा मैत्रिणी, माझं जे चॅनल आहे Deep'sTailoring Nashik, या चॅनलवरती मी तुम्हाला दोन मेथडने शिकवत असते नेहमी. एक चार्टनुसार पण शिकवते आणि एक बिना चार्टचं पण, कुठलंही चार्ट तिथे काम करत नाही अशा स्वरूपाचं पण मी तुम्हाला शिकवत असते. तर ठीक आहे मैत्रिणींनो, तुम्ही जर आतापर्यंत माझे काही व्हिडिओ बघितले नसतील तर तुम्ही बघायचे आहेत, तुम्ही चेकआउट करा, म्हणजे तुम्हाला समजेल की बिना चार्टच्या मदतीने पण आपण ब्लाऊज कसं एकदम परफेक्ट घेऊ शकतोय, ते पण 4 इंच गळ्याची रुंदी घेऊन. ठीक आहे, मी अपलोड केलेले आहेत बरेचसे असे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत की 4 इंच गळ्याची रुंदी घेऊन आपल्याला कशा पद्धतीने ब्लाऊज व्यवस्थित आणि परफेक्ट शोल्डर न उतरता वापरता येणार आहे. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, एक शेअर करा आणि हो, चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुन्हा अशाच एका युजफुल व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.